नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत तिळाची कुरकुरीत अशी चिक्की. चिक्की वातड होणे, चिवट होणे म्हणून त्यासाठी मी काय कशी केली आहे, त्याचा पाक कसा केला आहे ते पाहायचे आहे ना. चला तर मग पाहूयात आपण ही चिक्की कशी केली. ती परफेक्ट प्रमाणात तुमची कधीच बिघडणार नाही आणि पाक पण बिघडणार नाही. तर चला तर मी पाकाचा पण ना परफेक्ट टायमिंग ती सांगितलेला आहे. तर इथे ना मी दीड वाटी गूळ असा खिसून घेतलेला आहे. तर खिसणीनं बारीक खिसायचं म्हणजे आपल्याला पाक करायला सोपं जाते. तर ज्या वाटीनं आपण गूळ घेतला ना मोजून त्याच वाटीनं मी एक फुल वाट एक वाटी भरून फुल असे तीळ घेतलेले आहेत. तर तीळ स्वच्छ करून घेतलेत आणि गूळ पण किसून घेतलेला आहे. एक वाटी तिळाला दीड वाटी गूळ परफेक्ट प्रमाण होते. आणि आता ना आपण तीळ ते भाजायच्या आधीच ना आपण तयारी करून घेऊ पोळपाटाला ना आणि बेलण्याला तूप लावून घेऊ, कारण आपण ना लगेच पाक केला की लगेचच्या लगेच टाकावं लागतं ना, तर तो ना लगेच एक मिनटात थंड होतो तो. मग ते आपल्याला वेळेला तेवढं लाग हे होत नाही की आपण त्याला तूप लावीत बसलं पोळपाटाला बेलण्याला, तोपर्यंत ते आपलं मिश्रण कोरडं होतं. मग आपल्याला त्याची चिक्की ना सेट होत नाही व्यवस्थित ती. मग त्याला लगेचच्या लगेच टाकावं लागतं पाकात. तीळ टाकले की लगेच ते ना मिश्रण पोळपाटावर टाकून त्याला लाटलं पाहिजे, म्हणून अगोदरच तूप लावून घ्यायचं पोळपाटाला आणि बेलण्याला. आता आपण पूर्वतयारी करून घेतलेली आहे. पोळपाटाला बेलण्याला तेल लावून घेतलेलं आहे, गूळ किसून घेतलेला आहे, आपले तीळ पण स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता पुन्हा कोरड्याच कढईत तीळ असे भाजून घेऊयात. बारीक गॅसवर एक पाच मिनटं तडतड होईपर्यंत भाजायचे. तिळाचा लगेच वास पण येतो, कलर पण चेंज होतो आणि तडतड वाजले की समजायचं आपले तीळ भाजले. जास्त भाजायचे नाहीत, नाही तर मग करपट लागते आपली चिक्की. तर आपले तीळ एक पाच मिनटं बारीक गॅसवर मी भाजले. तीळ भाजले की गॅस बंद केला आणि हे तीळ ना मी थंड करायला एका डिशमध्ये काढून ठेवले. आणि आता तीळ काढून ठेवले आता बाजूला. आता आपण पाक करायला घेऊ. तर पाक करण्यासाठी ना मी इथे दोन चमचे तूप टाकलेले आहे. जास्त तूप लागत नाही पाक करताना. दोन चमचे ना आपले पोळपाटाला बेलण्याला लावायला एक चमच्याभर, असं तीन चमचे तुपातच आपली चिक्की खूप छान होती, एकदम कुरकुरीत होती, अशी चिवट होत नाही. तर आता ना आपल्या तूप गरम झालं की त्याच्यात हे गूळ टाकायचा आणि हा गूळ ना सतत हलवायचा आणि गूळ टाकल्या टाकल्या लगेच गॅस बारीक करायचा. कढई एकदा गरम झाली की नाही अजिबात गॅस मोठा करायचा नाही, बारीक गॅसवरच पाक करायचा आपला. तर मी गॅस बा बारीक केला आणि बारीक गॅसवर आता ना मी गूळ आपला वितळून द्यायचा. तर मला ना एक बरोबर तीन मिनिटं लागले गूळ वितळायला. आपण कढईत गूळ टाकल्यापासून तीन मिनटं लागले आत्तापर्यंत गूळ वितळायला अशा प्रकारे. तर आता मी ना तुम्हाला असंच टायमिंग सांगते आणि वेळोवेळी सांगते आपली हे कसं झालं आहे ते, आपलं मिश्रण कसं झालं आहे ते. तर तुम्ही पाहू शकता आता ना आपलं मिश्रण ना जरा ही झाले, एक सुरुवातीपासून आतापर्यंत ना सहा मिनटं झाले. तर उकळी फुळून ती गुळे ना आपल्या वितळल्यापासून तीन मिनटं आणि सुरुवातीपासून सहा मिनिट झाले. तर तर मी प थंड पाण्यात थोडा टिपका टाकून पाहिला तर आपली गुळी तयार झाली आपल्या याची गुळाच्या पाकाची. आता हा हा असा पाक आपल्याला ह्याला चिरमुऱ्याच्या लाडूला असा पाक लागतो आपल्याला. तर त्याच्यामुळं आपल्याला आता चिक्की करायची. चि चिरमुऱ्याचा लाडू आणि चिक्की याच्यात फरक राहतो. तिळाच्या लाडूमध्ये सुद्धा आणि चिक्कीमध्ये सुद्धा पाकात फरक राहतो. तर आता ना सात मिनटं झाले तर सुरुवातीपासून मग सहा मिनटांनी गोळी तयार झाली, एक मिनटांनी आता दाखवते. तर सात मिनटात तुम्ही पाहू शकता अशी गोळी झाली तयार, पण अशी कडक झाली नाही. ती कट करणं तुकडा पडला पाहिजे आपल्या त्या पाकाचा, मऊ असा पडतंय. आणखीन आपल्याला आणखीन एक मिनिटभर त्याला परतायचं. तर सुरुवातीपासून आतापर्यंत आठ मिनिट झालेत बरोबर. आता आपला पाक तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता मी थंड पाण्यात गोळी टाकली तर एकदम गोळी कडक झाली. अशी मी डिशमध्ये आदळली तर त्याचा खणकरणं आवाज यावा असा गोळीचा, तसा खणकरणं आवाज आला आणि तुम्ही कट करणं वाजली, अशी तोडली की ती सहजासहजी तुटत नाही. म्हणजे आपली बरो परफेक्ट पाक तयार झाला आहे. आपल्या चिक्कीसाठी असाच पाक पाहिजे आपल्याला. मी लगेच गॅस बंद केला आणि गॅस बंद करून तीळ टाकले त्याच्यात. आणि आता ना इथून पुढची प्रोसेस एकदम पटापटा करायची. आता पटापटा मी ते मिक्स केलं, मी व्हिडिओ बंद केला, तेवढा वेळ नव्हता मला. मिक्स केलं बरोबर पटकरने ते कढईतलं मिश्रण आणि गरम आहे मिश्रण तोपर्यंतच पोळपाटावर टाकून घेतलं मिश्रण. आणि न आता ना हे मिश्रण पोळपाटावर टाकलं की लगेच वेळ घालवायचा नाही, लगेच ह्याची लाटून अशी चपातीसारखं ते लाटायचं चिक्की आपली तिळाची. याच्या आधी ना मी तुमच्याशी शेंगदाण्याची चिक्की शेअर केली आहे, सेम तशीच प्रोसेस आहे याची, फक्त शेंगदाण्याच्या ऐवजी मी तीळ घेतलेले आहे. तिथं तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता, मी शेंगदाण्याची चिक्की पण टाकलेली आहे. तर आता आपण हे गरम गरम आहे तोपर्यंत ह्याला लाटून घ्यायचं, गरम आहे तोपर्यंत याच्या वड्या पाडून घ्यायच्या, कारण थंड झाले की नंतर हे वड्या पडत नाही. लगेच पाच मिनिटातच थंड होतं ते, लाटूस तरच ते लगेच थंड होते. तर तुम्ही पाहू शकता एक गरम गरम आहे तोपर्यंत मी त्याची चपाती लाटली आणि लाटली. चे ह्याची चिक्की काही जास्त जाड नसते, शेंगदाण्याची चिक्की जाड असते, तिळाची चिक्की काही जास्त जाड नसते. तर मी लगेच गरम कोमट आहे तोपर्यंतच त्याचे उलटण्याच्या साहाय्याने त्याचे काप करून घेतले. आता तुम्हाला कसे काप लहान मोठ्या चौकोनी वड्या हव्यात का त्रिकोणी ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. तर आपण आता कट करून घेऊयात आणि याला ना एक पंधरा मिनटं थंड होऊन देऊयात. तर पंधरा मिनटांनी ना मी थंड झाले की लगेच दाखवते तुम्हाला. एक पंधराच मिनटं बरोबर थंड होऊन दिलं आणि पंधरा मिनटांनी तुम्ही पाहू शकता आपली वडी सहजासहजी चिक्की आपली निघत आहे पोळपाटापासून बाजूला, अजिबात अशी ही नाही, एकदम कडक झाली, कुरकुरीत झाली अशी, तुकडा कट करणं वाजते असं मोडला की. तर मी आता ना ही चिक्की ना एका डिशमध्ये काढून घेते आणि तुम्ही पाहू शकता किती छान त्याला कलर पण छान आलेला आहे आणि मस्त झालेली आहे, एकदम कुरकुरीत झालेली आहे. तर मग तुम्हाला ही माझी चिक्की कशी वाटली ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा प्रकारे चिक्की आता ह्या थंडीच्या दिवसात नक्की करून पहा, नक्की आवडेल तुम्हाला आणि तुमची अजिबात बिघडणार नाही. अशा प्रकारे जर तुम्ही चिक्की केली तर तुम्ही पाहू शकता एक ना एक चिक्की आपली खूप छान झालेली आहे. तुम्ही मी तोडून दाखवते कशी एकदम अशी कुरकुरीत झालेली आहे, अशी चिवट नाही ना काही नाही, खूप मस्त झालेली आहे. तर मग कशी वाटली चिक्की ते नक्की सांगा कमेंटमध्ये. तर सुरुवातीपासून आपल्याला पाक तयार करायला बरोबर आठ मिनिटं लागले. प्रमाण पण मी सांगितलेलं आहे, एक वाटी तिळाला दीड वाटी गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे.